फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे ना. आज संडे स्पेशल बनवलेलं आहे मस्त चिकन.
हा
तर आज आलेली आमची आई गावाकडनं आलेली.
कसं काय
तर जस्ट आलेलो आहे मी आता समनापूरला जाऊन.
शिरा राहते त्याच्यामुळे शिरा सगळ्यांचे
ताईकडे गेलो होतो, भाचीकडे गेलो होतो. तर इकडं दादूचं काय झालं काय माहिती, हाताला लागले वाटतं. सुरेखाचं चालू आहे इकडं स्वयंपाक, स्वयंपाक चालू आहे आज.
स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक गेले होते बाहेर.
काय बनवले आज मग?
चिकन सुक,
चिकन मटन सुक्क.
बाजरीची भाकरी.
भाजी दाखव कशी. चिकनची भाजी तर्री, इकडे बाजरीच्या भाकरी, इकडे सुक्क आहे, सुक्का बनाय.
तुमच्यापेक्षा तर भारी, तुमच्यापेक्षा तर भारी, तुमच्यापेक्षा भारी बनवायले.
काय झालं
अरे मग तुलाच लावला होता गदाड्या,
इकडं? चालू अभ्यास. पायी आलेले इकडं,
तुला लावला होता रे म्या. हा काय चाललंय म्हणलं?
बाई आली गावाकडनं.
हा
आणा बरं, आज लय भूक लागली.
का बरं दुपारी जेवेल नव्हता?
जेवलो तो, जेवलो तो.
हं? हा ना कोणी
तर मस्त पैकी आज चिकनचा बेत.
आज लवकर आवरलं मग
आज लवकर उरकलं.
आज लवकर आवरलंय आमचं.
हम्म.
लवकर जमले होते काय तुम्ही?
हम्म.
हा
आणू करू लागली ना आज मस्त भाजी.
हा आणि चटका बसून घेतला.
<laughs> फ्राय केलं तिने आज.
येडे
करायच्या आधीच चटका बसला, मग ती गेली, मग मीच केली.
अरे देवा. हं?
चिकन तंदुरी येते का ग?
चिकनचे सगळ्या प्रकार बनवतात,
स्वयंपाकाला खूप हुशार आहे,
तिला मटणाचे सारे प्रकार आहेत.
हं?
सगळं बनवती,
चिकन टिक्का, चिकन तंदूर, भाजलेली कोंबडी
हा?
बाईला सगळं माहिती.
पण येते मला.
बरं.
तशी हुशार आहे.
नाही चपात्या कशा आहे सोप्या आहेत आणू, पण
अभ्यासात हुशार.
पोळ्या जमत्या. मला सगळं येतं, भाज्या बिज्या.
खरं खरं बा बाजरीची वर गेली पाहिजे, खाली थापित माणूस पण वर गेली पाहिजे.
पोळ्या बी जमत्या. अशी टाकायची.
हा स्वयंपाकात हुशार असलं का टेन्शन नाही राहत.
मला येतं.
हा खा मग एक
सुका सुका
अरे इथं काय भाकरीचं ताट
मम्मी हात
मग कशाला एवढं
हे धर हे तुला भाकर.
ठेव रे तू, राहू दे.
अगं तिथलं ती ठेव
हे नाही
खाशाल का?
ते जाऊन जाऊन. हा
हे बाई त्याच्यातच कांदा टाक ना त्यांना.
हा कांदा आहे ना,
हा घेतो आता,
आणि नाही कांदे आहेत का अजून?
कांदे आहे थोडे.
आणू आता मी चक्कर आणतो.
हा एक दिवस आला का कांदे.
आज आली वीरा आणि आले आले झोपली होती, पण उठल्या उठल्या किती खुश झाली.
किती खुश झाली ती दादाला. तुला सांगते, या- यायचं होतं तर एवढी खुश होती ती.
हा
अं, येताना पायरीवरून पडली बर का, नाही तर इतकी रडली असती तिला खुशीमध्ये रडली सुद्धा नाही.
हा ना, मग तिला माहिती फिरायला जायचंय. वीरू कुठं जायचं का फिरायला? आता आपण फिरायला जाणार आहे ना, फिरायला जाणार आहे ना.
अरे पण काका कुठे आहे तुझा?
काका गेले, आख
तिला
काका
आखाड पार्टी साजरी करायची ना, त्याच्यामुळे का
महत्वाचं दादा का आमचं.
आकडे आज मग घरी कुठं आकडे बारटी कुठं तरी जावं लागेल.
काका गेले. ए नाही, कुठं तरी न्यायला सध्या आहे ना. बरे आपली घरी नाही गाडी आहे, पण पावसा पाणी दिवस चालू आहे एवढं.
गाडी नाही का? एवढ्या गाडीत बसणार नाही का? मग जर एवढ्या गाडीत असं नसतं तर आपण मोठी
का ग?
हा मग
गाडी बुक करूया ना, ट्रक ब्रिक.
नको नको, ती ट्रक बी नाही परवडत. पावसा पाण्याचे दिवस चालले बरे, आपले घरीच पार्टी करू मस्त, घरीच खाऊन घरीच निवांत राहू.
काय एवढ्या कुटुंबाला ट्रकच लागेल.
काय कळलंच नाही काय बनवायचं.
जाऊ तुला नाही का पार्टी?
पार्टीच पावसा पाण्याचे दिवस आहे ना.
काका म्हणते बाहेर जाऊ.
रूम मध्ये सेंटचा वास.
खरी पार्टी तर मी तर
कोणी मारलाय सेंट?
जर्नलिंगच्या डायरीला.
डायरीला सेंट?
डायरीला एवढं कसं सेंट येतो?
मग
जर्नलिंग ला ग.
अरे पण डायरीला का मारला?
जर्नलिंग.
जर्नलिंग म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय?
जर्नल ना
तिने पाहिलं कसं बनवलं? दाखव ग, दाखव
बघू आणि इकडं. मग त्याला सेंट काला मारला
काय नाही बनव.
मग, दाखव मग.
पण?
ते बनवेल असते ना ते ना.
भारी वाटतं ते.
हा
प्रीमियम आहे ते, प्रीमियम
दाखव ना मग काय चीज.
दाखव ना, कसं आहे दाखव ना.
चीज काही नाही, पण पहिल्यांदा बनवलं, एवढं नाही
हम्म. मी पण पाहते ना कसं बनवलं. याला थांबा थोडी, इकडे दाखवा आम्हाला तुमचं पाहून झालं.
असंच मम्मी पप्पा मी सगळ्यांचं बनवायचं.
असंच बनवायचं.
काय बेस्ट फ्रेंड?
हे बेस्ट फ्रेंडच आहे सध्या.
नंतर फ्रेंडच लिहायचं ना.
आता फ्रेंडच, आता इथून पुढं मम्मी पप्पा
आमच्या वर्गातल्या पुरी बनवायच्या, आम्ही मी तर कधी नाही बनवलं.
Best friends काय
फॅमिली. काय वाचता येतं का तुम्हाला?
त्याच्यामध्ये चिटकवायचं पोरींच.
अरे काकाला वाचता ये.
पोरी बनवायच्या बाई आमच्या वर्गात.
काय तनिष्का बिनिष्काच नाव आहे का नाही?
हा आहे ना, त्या काय तिकडे या
तनिष्का चल काय ते.
कुठे?
या पेजवर पहा ना, मैत्रिणींचे नाव आहे.
मी तेच नाही, हा मी हेच वाचू राहिलोय. मी आधी हे इकडे बघत होतो.
तनिष्का,
मग तनिष्का तर फेवरेट मैत्रीण आहे बाई.
तनुष्का, जिनल, हर्षल,
तिथे
याच्यातल्या किती वाजा झाल्या?
अनुष्का.
सगळ्या एकच राहिली.
आम्ही जिनल आणि मी एका वर्गामध्ये आणि बाकीच्या वेगळ्या वर्गात.
या ते- ही दोन नंबरची तुझ्या सोबत आहे ना?
हा
जिनल एक नंबर.
आपलं ही एक नंबरची तुझ्या सोबत आहे का?
हा कसं वाटलं मग?
हा.
काय
छान वाटलं.
जनरल काय होय?
अजून बनवायचंय बाई तिला अजून,
जर्नल.
जर्नल
तू काही दिवसांनी पाय.
पूर्ण अशी जाड होते ती डायरी,
हा मग
हा का?
एवढी नाही राहत ती प्लेन.
प्रत्येक मुलीचा फोटो फोटो पण ना.
हा फोटो.
हबी
अगं फॅमिलीचा पण बनव ना मग.
मेरे को पता है. आमच्या वर्गातल्या पोरी बनवायची तेव्हा मग मी नव्हतं
अगं मी काय म्हणते, फॅमिली, मदर,
आले
बनवलं कधी.
सिस्टर, ब्रदर.
रे साहेब.
माझं बनव.
साहेब नाही आले, इकडून पाण्याचा आवाज आला इथं.
अ वीरू काय?
पाट पाट पाट.
अगं बाई वीरू झाली चालू पाय. वीरू चालू झाली पेंटिंग करायला.
विरुद्ध थोड्या दिवसांनी चालू होईल मग.
विलू नवीन कलर.
वीरा, तुझी काय हॉबी आहे?
हा वीरूची हॉबी का?
काय करते बेटा?
अ, वीरा, पे- झाकणं खोलायचे, रंगवायचं.
स्केचिंग.
हा ना,
हा.
तिला तर खुश झाली असन.
चा- बरं ना पेंटिंग पेंटिंग करायला बरी आहे ना मग.
वीराला एवढा आयटम हातात दिले होते, खुश नाही होईल मग काय होईल? हा? चला द्या ठेवून तिला वहीन पेन द्या एक खराब खराब.
तसं घर पेंट करायला ते
खराब नाही, खराब आण रे.
जुनं जुनं मागल्या दोन
चलो.
जुना बंद पडलेलं त्या बंद पडेल.
वर्षापूर्वीच.
माग येते.
हा.
काय हसत तुम्हाला पाहून.
कशी हसून गेली ती पाय ना.
तिला आता आहे ना आठवण आली, कळालं का तुला?
हम्म. आजीने मला आम्ही फिरायला चाललो.
असंच आहे ना तू?
हा हा.
नाही का मग?
तिच्या तिच्यावानीच न्यू चेअर आहे.
चेहरा आहे तिचा कोणासारखी नाही माझं.
नवा चेहरा आहे का? हे असं अनुला सांगायला लावा मग.
हे ती हसली बाय.
राईट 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 आन्सर दिला मीरा.
आहे पण राईट आन्सर.
चला जायचं आपल्याला जेवायला.
प्रत्येक जण प्रत्येक जे ते
खाने को चलो.
तुला तुला भात खाती का?
त्याच्यासारखंच दिसत.
काकाने भात केलाय.
घाला ना थोडा पाच खाऊन खाऊ घालून पा,
हा ए रोड भात खाऊन पाहतो.
खाऊन पा ना.
वाटीत घ्यायचं का संग थोडं तुला खायला? नको.
नको मग
नाही
कलेजी खाती?
तिला हॉटेलला जायचंय.
कलेजी
नाही
नाही.
नाही.
मग काय खाती?
नाही,
हॉटेल.
खुशी झाली तिला, खुशी.
मग काय खाती? नाही काय नाही काय नाही ग.
चला.
चला मग निघा.
अहो दाजी एवढी भारी बिर्याणी बनवली, सुक्क बनवलं, खुशाल निघून चालले जेवाय.
ओय.
निघून नाही चाललो,
बाबा तुमचा गणपती बा.
हा शिवाय ते पोरं बी घेऊन चालले जेवायला तिकडं.
आमंत्रण द्यायला तिकडं. नाही, आम्ही जाऊन येतो, भेट घेऊन येतो, बघून येतो, पोटात आ- भर घालून येतो थोडीफार.
बघून या. हा हा गणपती
आणि नंतर
चल मीरा.
बऱ्याच दिवसाचा आहे बाई, काकाने तिनं बनवेला होता.
हा ना.
ए अगं वीरू काय काय वीरूला
तो आज काय केलं माहिती त्याला?
त्याला फ्रेम बनवायची म्हणून ठेवलाय मी.
लय आनंद झाला.
हा, त्याला आहे ना आता लॅमिनेशन कर आणि त्याला फ्रेम मध्ये टाक.
ऐका तिथं जा, दोन घास खा, घरी येऊन दोन घास खा.
हम्म थोडं थोडं जेवणार आहे, थोडं थोडं इथे आल्यावर जेवू, कारण उद्या चतुर्थी, मग खाता नाही यायचं इथलं पण तिथलं पण.
हम्म हा इथं आल्यावर थोडं थोडं म्हणजे चालेल.
हा, उद्या नाही खायचं बरं, सगळ्यांनी घरगुती.
हा,
उद्या चतुर्थी त्यामुळं मग आता आहे ना तुम्हाला यावंच लागन थोडं थोडं कवा आहे ना, म्हणजे संपन मग फेकून द्यावं लागेल.
उद्या खाता नाही यायचं मग आजच खाल्लं. हा, नाही तर सगळं फेकून द्यायला लागलं ना. चल वीरा, आम्ही चाललो.
जरा उठा ना, सगळे बाहेर आले.
घ्या हो तिला.
वीरा तुला जायचं नाही का? मम्मा चालली हॉटेलला. नाही मग तू थांब, आपण इथं जेवू.
नाही.
जाऊ दे मम्माला, जा ग तू, तू जा.
जीप आहे, जीप आहे, जीप आहे.
मी ए आई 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 आई
ए चल ना वीरा, चल चल लवकर
चला आपण चाललो, चल.
जायचंय का?
चल, चाललो आम्ही.
जायचंय का वीरू?
ए आणू, बोलव का तिला?
जायचं का?
घे का आणून
चल का मीरा.
दादा घे.
तुझ्याकडे ठेवली.
जा दादा घे जा, जा फिरायला जायचं, फिरायला
चल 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 चल
चला चला
फिरायला.
वीर
तिला नाही जायचं.
मीरा, बाय बाय.
अरे देवा.
मी चालले, बाय बाय. बाय स्मार्ट
चल, आणू चालली, चल आणू चालली गाडीत बसून, चल.
बाय बाय. स्मार्ट वॉच घालतो पाहिजे.
हा घाल चल.
तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस.
अगं बाई अगं बाई अगं बाई. ए वीरू जा ना, चल मग माझ्याकडे जायचंच
चल ना.
तू थांब काका का मावशी का?
नाही.
आम्ही जाऊ का मग? आम्ही जाऊ का?
हा जा मग जा. बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर, कर पप्पाला बाय बाय.
हा, आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ?
हं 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 म्हणती हो.
हा, जाऊ का आम्ही?
जा मग जा
चल चल.
जा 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 जा.
पेन घे बाई सोबत एखादा, घे सोबत.
पेन घे, पेन घे तुझ्या सोबत पेन घे, चल
घे पेन घे,
चल.
चल, पेन पण घे, चल चल ना.
जा.
धर ग, पाहू दे.
वीरा निघा ना इथून.
ए बाबू बाबा, हे हे पण घे जरा बाबा. तिकडे पाल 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 पाल, अरे अरे अरे, पाल पाल
पळा पळा पळा, आपल्या भूर जायचं, भूर जायचं,
पाल पाल पाल
अरे अरे अरे
भूर जायचं, भूर जायचं.
पाल, इथे पाल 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 पाल.
अरे बळच पोरीला घेऊन चालले, बळच घेऊन चालले वीरा तुला.
स्कॅम हो रहा है इधर, बहुत बड़ा scam. Bye bye
हो, bye bye
Bye bye
bye bye.
bye
bye कर वीरा, बाय कर वीरा, बाय कर, बाय.
चल
बाय कर.
ये तू जेवण खाऊ.
जेवण करून परत या बर का.
बघू आता तसंच जाऊ कोळपेवाडीला,
बाबा बाबा
तसंच कोळपेवाडीला बॅग ही जाई, त्याच्यामुळे तुम्ही काही जाऊ शकत नाही मला माहिती.
तसंच जातो कोळपेवाडीला.
आम्ही नवे.
तर घरी बिर्याणी आणि सुक्कं बनवलं होतं आणि बनवून झाल्याच्या नंतर अश्विनीला कॉल आला की तिच्या मैत्रिणीचा, तिने पण बनवून ठेवलं आहे आणि जेवायला बोलवलं. त्यांचं हॉटेल आहे तर हॉटेलवरतीच बोलवलं होतं पार्टीसाठी. तर मग त्यांना म्हटलं की तुम्ही जाऊन या आणि अनुष्का आणि यश पण त्यांच्यासोबत गेले. ह्या दोघांना पण म्हटलं होतं जा, पण ते म्हटले नको आम्हाला नाही जायचं, कारण त्यांचे तिथं ओळखी नव्हते, त्यामुळे ते म्हटले आम्ही नाही जाणार आहे. तर मग अनुष्का आणि ती जाऊन आले. आता आताच आले जेवण
नोच
नाक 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 नाक
करून आणि वीरा झोपली आज काका शेजारी.
नाक कुठे नाक?
कुठे? हा, डोळे कुठे डोळे?
आज वीराला काका शेजारी झोपायचे. कुठे डोळे?
डोळे डोळे,
डोळे कुठे?
मिचकून टाकले.
तेव्हा टमी भरली का वीरा?
दात दात कुठे दात?
टमी भरली? भरली नाही म्हणजे डब्बी भरली का?
डबी डबी
डबी डबी डबी डब्बी भर गई ना बेटा.
डब्बी नाही म्हणती ना ती. काय खायचं मग तुला?
अंगावर दे बाई, अंगावर दे, गार
हे राहू दे का अंगावर,
अंगावर राहू दे बाई,
लागत.
अंगावर राहू दे, एवढं नको.
राहू दे,
अरे घरी अक्षरशः विरा अंगावर दिलो, अंगावर लाथा मारते, लोटून देते डायरेक्ट.
अंगावर घेत नाही. तिला गोधडी लागत
अगो
ब्लँकेट नाही आवडत
असन सुरे
झोप आली गो, झोप आली.
तिला.
सुरेखा मावशीवाणी.
मी रोज सांगते अगं, ते काढतेच नाही, काय करणार आहे?
आणि इथं इथं एवढी शांत अशी, तिथं विषयच नाही.
बा ए बा
एवढा टाइम आजी
नका ध्यान काढू आता.
करती.
आया कुठे आहे ग?
आता ते जागेची जा, तिने काकाची कमी प- भरून काढली.
हा, बरोबर आहे बरोबर. हा,
काय काय हे अंगावर दे का तिच्या.
ते ते अंगावर दे ग, सरक ग.
ए उडील का तू खालून
अगं बाई हो, गरम झालं गरम झालं का?
हा गेला आता. काय काय द्यायचं द्यायचं.
रातभर लुटी ती बाई, अंगावर घेते नाही.
हे घे नवी गोदडी.
नवी घे नवी. हा पातळ पातळ घे.
हा हे घे, छान छान आहे हा, लय छान आहे बाई.
हा घे.
नाही नाही
काय काय
ती नाही तीच लागती.
नजर लावली तुम्हीच, नजर लावली.
ए तू ये तिच्या तिथं समोर जाय जाय.
काय काय लागतो काय?
हा हा
मी झोपू का तिथं?
मावशीला सांगते ते यायला.
मी झोपू
मी मी जाऊ का?
तुला सुद्धा लाथ आणि ती कामावर
की आपण दोघे घेऊन झोपू?
जपा मग दोघी बहिणी बहिणी.
हम्म, तिला गुदमरला का बाबडू?
नाही नाही काय म्हणती काय ना.
नाही जमत तिला, नाही जमत
हॅलो हॅलो हॅलो, उठा उठा.
नाही नाही बरं जाऊ.
तिला.
काय काढायचे
लई मोकळ्या वातावरण, मोकळ्या हवा खाते ती.
एवढी दाटीत नाही जमत.
काय का?
केस मुलीं बरं का आता पायाची.
आता पायाची केस वडील.
कुठे चालली बाबडी?
मालिश करून दे रे बाई. बाई काकाचे पाय दाब बरं थोडे, दा पाय दाबून दे काकाचे.
इथं पाय दाब बरं, दाब बरं इथं, अशा अशी दाब,
दुखाते रे, काम जाते बा काका खांडणी करायला ऊसाची, ऊस
दाब बरं इथं, इथं दाब ना, दाब
हा मग
खांडायला जाते, झाड लावायला, डोंगराला दगड उचलायला
दाब ना.
उद्या जायचंय ना शूटिंग
जाते. दे
दाजींच्या पायाची पण लयच मजा येते का?
काढायला.
दे. लय लय
चेहऱ्याला शोभत नाही पाय.
हम्म.
अरे पाय उलट गुटगुटीत आहे, चेहऱ्यापेक्षा पाय गुटगुटीत आहे खूप साडूची.
लय गुटगुटीत पाय. हा,
मग किती गुटगुटीत
पाय लय
हड्डे सुद्धा
आहे
वेरू
ए पण ऐक ना,
मोठ्याची.
नुसते असे.
एखाद्याने जर खाली पायाकडे लक्ष दिलं आणि वर लक्ष नाही दिलं तर म्हणून माणूस चांगला तगडा हसन.
न- न- ए, तो कोणता पाव तो बनपाव माहिती का? बनपाव असे मुलमुलीत आहे नुसते.
हम्म.
चेहऱ्या बघून असं वाटणारच नाही की एवढे
कामच नाही त्या पायांना काही.
कामच नाही मग बनपाव सारखे नाही का अशी फुसफुशीत
नाही.
मला
काय
बस तू.
झोपायचंय.
झोपायचं?
झोपायचं.
चला मग जाव झोपा.
Bye bye.
Bye bye. हा
काकाला कर ना बाबू,
Bye bye
आम्हाला आम्हाला बाय बाय.
काकाला पुढं तोंड करून
Veeru,
जा काय
साईडला बाहेर.
Veeru bye bye.
गेली.
ए वीरू,
घ्या झोपून आता, बारा वाजले.
ए दुधाची बाटली घेतली.
बारा वाजले झोपायला आज.
वीरू काय बघतो बाई?
आणू तुला सकाळी सातला जायचंय.
Bye bye.
उद्या दोन्ही काका नाही नेऊन घालणार.
ए गाडीतून पाण्याची बाटली आणली का रे आता?
उद्या दोन्ही काका नेऊन घालणार आहे का?
कुठे आणि इकडं.
तिला बस तिला काय
हा काका, काकाला पाच वाजता उठवा काका मला.
बस तिला तिला
मीच नऊला उठवतो बापडे.
बाबू काय रे, तिला तिकडे जायचं किचन मध्ये वाटतं.
नाही मला सोडवा तुम्ही, मला नका सांगू आता.
सोडायला सोडतो पण मला पाचला उठव.
तुम्हाला एक सांगू का, झोपायला जर उशीर झाला आणि उठायला उशीर झाला तर एक जणाला सोडायला जावाच लागणार.
बाटली. हम्म.
कोणला?
पप्पाला घेऊन.
पाण्याची दादू बिसलरी वॉटर
कोणला?
कुठे?
आणलं नाही का?
आपलं चांगलं आहे ना फिल्टर मधलं.